यानंतर इतरही महत्त्वाच्या बातम्या पाहणार आहोत. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कोल्हापुरातील एका कार्यक्रमात पुन्हा एकदा महाविकास आघाडीला लक्ष्य करत गंभीर आरोप केलेत. लोकसभेत मविआनं फेक नरेटिव्ह पसरवून विजय मिळवला होता. विधानसभेतही असाच विजय मिळेल असं त्यांना वाटत होतं. विधानसभेनंतर मला आणि देवेंद्र फडणवीसांना तुरुंगात टाकून बर्फाच्या लादीवर झोपून मारण्याचा मविआचा प्लॅन होता असा आरोप शिंदेंनी केलाय. विजयाची हवा मविआच्या डोक्यात गेली होती असंही शिंदेंनी म्हटलेलं आहे.
मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, सगळी मंत्रिमंडळाचं वाटप केलं आणि म्हणाले याला जेलमध्ये टाकू, त्याला जेलमध्ये टाकू, एकनाथ शिंदेला टाकू, देवेंद्र फडणवीसांना टाकू, अमक्याला टाकू, तमक्याला टाकू, बर्फाच्या लादीवर झोपून मारू. एवढी हवा त्यांच्या डोक्यात गेली होती. 5 स्टार हॉटेलचं बुकिंग केलं होतं, सगळं केलं, सगळीकडे कुणा कुणाला ठेवायचं सगळं नियोजन केलं, पण माझ्या लाडक्या बहिणींनी त्यांचं बुकिंग रद्द करून टाकलं आणि महायुतीचं सरकार या राज्यात आलं. आणि म्हणून लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, लाडके शेतकरी यांच्यासाठी ज्या ज्या योजना आम्ही केल्यात, लाडकी बहीण योजना ही सुपरहिट झाली.